श्री स्वामी समर्थ. नमस्कार, कृतिका फॅशन मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये 4 डार्ट ब्लाऊज कशा पद्धतीने डायरेक्ट कपड्यावर कटिंग करायचं आहे हे बघणार आहोत. तर बघा, इथं आपण 30 साईज ब्लाऊज कटिंग करून घेणार आहोत. तर एकदम स्टेप बाय स्टेप आपण इथे माहिती देणार आहोत. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. तर बघा, सर्वात आधी आपलं आपण मेजरमेंट बघून घेऊया. तर बघा, उंची तयार उंची हवी आहे 12.5, तर घ्यायची आहे 1 प्लस ॲड करून 13.5. साईज आहे 30, कमर आहे 26, शोल्डर आहे 8.5 इंच, पुढचा गळा आहे 5.5 इंच आणि मागचा गळा आहे 8 इंच. तर बघा, एकदम सोप्या पद्धतीमध्ये आपण व्हिडिओ बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर बघा मैत्रिणींनो, सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, पाठीमागचा भाग इथे कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा, सर्वात आधी मी सरळ एक लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. त्यानंतर टाकायचं आहे उंचीचं माप 13.5 इंच. परत पुढे टेप ठेवायचा, तसंच मार्जिन दोन ठिकाणी मार्जिन करायचं आहे आणि 13.5 इंचावर इथे मी मार्जिन करून घेतलेलं आहे. मार्जिन लक्षात ठेवून सरळ आपल्याला इथे एक लाईन ड्रॉ करायची आहे. त्यानंतर बघा, आपलं शोल्डर आहे 8.5 इंच. 8.5 इंचामध्ये 1 प्लस ॲड करायचं तर 9.5 आणि 9.5चं अर्ध घ्यायचं आहे आपल्याला. इथे शोल्डर बघा किती येतं, 9.5चं येतं आपलं. हे बघा, व्यवस्थित 9.5 इंचाचं बघा, समजत नसेल तर हे बघा 4.75 इंच म्हणजे 5 इंचला 2 लाईन कमी. तर बघा, 4.75 इंच आपण इथे शोल्डर घेणार आहोत. त्यानंतर सरळ आपल्याला सरळ जे मार्जिन लक्षात ठेवून खाली सरळ एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि त्यानंतर घ्यायचं आहे आर्मोल. तर आर्मोल घ्यायचा आहे आपल्याला इथे 5 इंच. तर 30 साईजसाठी 5 इंच आपण इथे आर्मोल घेतलेला आहे. आता बघा, आता मोजायची आहे आपल्याला साईज. आपली साईज आहे 30 इंच. 30चा एक चौथा भाग घ्यायचा आहे इथे आपला 7.5 इंच. तर बघा, 30चा एक चौथा भाग करायचा आहे तर 7.5 इंच आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. त्याच पद्धतीने कमर, तर कमर किती आहे आपली 26. 26चा एक चौथा भाग येतो 6.5 इंच. तर बघा, 26चा चौथा भाग घ्यायचा आहे तुम्हाला इथे 6.5 इंच. 1 इंच पाठीमागच्या डॉटसाठी घ्यायचा आहे आणि परत 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि बघा, ती मार्जिन रेषा आता आपण इथे ओढून घ्यायची आहे. तर बघा, इथपर्यंत आपलं झालेलं आहे सिंपल. कोणत्याही ब्लाऊजसाठी आपल्याला पाठीमागच्या भागासाठी ही प्रोसेस करावीच लागते. तर बघा, आता काय करायचं आहे आपल्याला आर्मोल आणि शोल्डर हाफ इंच डाऊन करायचं आहे. तर सर्वात आधी आपण आर्मोल हाफ इंच डाऊन करून घेऊयात.
आणि त्यानंतर शोल्डर हाफ इंच डाऊन करून घेऊयात. तर बघा, शोल्डर हाफ इंच डाऊन केल्याने शोल्डर उतरत नाही आणि आर्मोल हाफ इंच डाऊन केल्याने आपल्या बाहीला सुंदर असं बाही अंगाला खूप असं सुंदर फिट्ट बाही बसते. तर बघा, त्याचं क्लिअरसुद्धा मी एकदम व्यवस्थित समजूनसुद्धा सांगितलेलं आहे. तरीसुद्धा तुम्हाला कुठं अडचण येत असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा. मी नक्कीच तुमच्या कमेंटद्वारा तुमची अडचण दूर करण्याचा प्रयत्न करेल. त्यानंतर गळ्यासाठी मार्जिन करायचं आहे. तर सॉरी, आपल्याला सर्वात आधी आर्मोल आकार देऊन घ्यायचा आहे. पहिल्या गोलाईचा आकार 1 इंचाहून आणि दुसऱ्या गोलाईचा आकार द्यायचा आहे ते 2.25 इंचाहून. तर बघा, हा पाठीमागचा भाग आहे, तर आपल्याला त्या समोरच्याच गोलाईचा आकार द्यायचा आहे फ्रंट गोलाईसाठी. तर फ्रंट भागासाठी आतल्या गोलाईचा आकार हवा लागतो आणि हा पाठीमागच्या गोलाईचा आकार आहे. तर इथे बघा, थोडंसं अगदी मी क्रॉस आकार दिलेला आहे. बघा, हे बघा, इथे मी क्रॉस आकार दिलेला आहे. तर हा अगदी नियमित अर्ध्यातला अर्धा इंच तुम्हाला आकार इथे क्रॉस जाऊ द्यायचा आहे. याने काय होतं, आपलं आर्मोल एकदम व्यवस्थित बसतं. तर बघा, त्यानंतर करायचं आहे आपल्याला गळ्यासाठी मार्जिन. तर गळा घ्यायचा आहे इथे 2 इंच, म्हणजे आपलं छोटा मापाचं ब्लाऊज आहे त्यामुळे आपण इथे 2च इंच गळा खोलणार आहोत. तर बघा, त्यानंतर काय करायचं आहे, पाठीमागचा गळा घ्यायचा आहे आपल्याला 8 इंच. तर बघा, शोल्डर जोडण्यासाठी मी अगदी 2 ते 3 लाईन मार्जिन सोडलेला आहे. 8 इंचावर मार्जिन करायचं, असं मार्जिन काढायचं आहे 2.5 इंच, 2.5 इंच. आणि त्यानंतर सर्वात आधी असा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. आणि बघा, पाठीमागचा तो तुम्हाला जो गळा डिझाईन हवा असेल तो तुम्ही इथे क्रिएट करू शकता. इथे मी सिंपल गोलच गळा इथे आखून घेत आहेत. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला टक्स पॉईंट देऊन घ्यायचा आहे. तर टक्स पॉईंट घेत आहे मी इथे 3.5 इंच आणि उंची घेत आहे इथे 3 किंवा 3.5 इंच घेतली तरी चालेल. तर तुमच्या ब्लाऊजच्या उंचीनुसार तुम्ही थोडं कमी जास्त सुद्धा इथे करू शकता. तर बघा, पाठीमागचा भाग आपला ॲक्युरेट आखून झालेला आहे. लगेचच आपल्याला जसा आखलेला आहे आपण तसंच आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. एकदम हळूवार सावकाशपणे बघा, मी अगदी स्टेप बाय स्टेप सांगितलेला आहे. तर बघा, मी इथे पाठीमागचा भाग कटिंग करून घेतलेला आहे. तर पाठीमागच्याच भागाहून आपल्याला समोरचा भाग कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघा, मी अगदी पॉईंट व्यवस्थित क्लिअर केलेला आहे. तरीसुद्धा तुम्हाला अडचण जर आली तर मला कमेंट करा, ठीक आहे. आता बघा, आता व्यवस्थित आता समोरचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. तर बघा, मी कशा पद्धतीने ठेवला आहे हे खूप इम्पॉर्टंट आहे. बघा, मी पार्ट खाली इथे जागा आहे आपली आणि या बाजूने दोन बाजूने आपली जागा असली पाहिजे. दोन बाजूने आपलं शिल्लक जागा ठेवायची आहे, म्हणजे पाठीमागचा भाग आपल्याला वाढवावा लागतो, सॉरी फ्रंट भाग आपल्याला वाढवावा लागतो. जसा आहे तसा आपण मी सर्वात आधी इथे कॉपी करून घेतलेला आहे. त्यानंतर द्यायचा आहे आपल्याला आर्मोल आकार. फ्रंट भागासाठी आतमध्ये अर्धा एक इंच आतमध्ये आकार लागतो, अर्धा इंच.
ला थोडा जास्त. तर बघा मी फ्रंट भागाचा आर्मोल आकार सुद्धा इथे देऊन घेतलेला आहे. त्यानंतर गळ्याचं आहे गळ्यासाठी मार्जिन. तर बघा अर्धा इंच मार्जिन सोडायचं आहे शोल्डर जोडण्यासाठी. तर पकडून जर चला तर 5.5 इंच पुढचा गळा आहे तर घ्यायचा आहे 6 इंच, म्हणजे अर्धा इंच आपल्याला मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. 2.5 इंच आपण इथे अशा पद्धतीने मार्जिन करून घेऊयात. आणि त्यानंतर करायचं आहे आपल्याला इथे चौकन बॉक्स आणि त्यानंतर गळ्याला आपण सुंदर असा आकार देऊन घेऊया. तर बघा इथे खाली आपण 2.5 इंच आणि वरती 2 इंच असं का, तर खाली आपल्याला गळ्याला थोडासा मोठा आकार हवा असतो आणि तो सुटेबल सुद्धा दिसतो, त्याच्यामुळे खाली आपण इथे 2.5 इंच घेतलेला आहे आणि वरती गळा 2 इंच घेतलेला आहे. तर बघा त्यानंतर शोल्डरवर टेप ठेवायचा आहे आणि बेल्ट बनवण्यासाठी आपल्याला एक 11.25वर मार्जिन करायचं आहे, 11 इंच आणि 2 लाईन. तर सरळ जिथे आपलं मार्जिन आलेलं आहे सर्वात आधी सरळ एक लाईन क्रिएट करायची आहे. सरळ आपल्याला इथे लाईन ओढून घ्यायची आहे. बघा इथून पुढचा व्हिडिओ अगदी स्टेप बाय स्टेप आहे आणि तुम्हाला समजेल एवढ्या सोप्या पद्धतीमध्ये आहे. तुम्ही या ब्लाऊजच्या कटिंगहून कोणत्याही मापाचं ब्लाऊज कटिंग करू शकता. तर बघा त्यानंतर काय करायचं आहे, 4.25 इंचावर एक मार्जिन करायचं आहे, सॉरी 3.75 इंचावर एक मार्जिन करायचं आहे, 4 इंचला 2 लाईन कमी. त्यानंतर 1 इंच असं वरती मार्जिन इथे एक डॉट पॉईंट देऊन घ्यायचा आहे 1 इंचाचा. हे बघा 1 इंच इथे मार्जिन केलेलं आहे. त्यानंतर 1.25 इंच इकडून मार्जिन करायचं आहे आपल्याला बरोबर 1 इंचाच्या पॉईंटपासून आणि इथे 1.25 इंच मार्जिन करायचं आहे. दोन्ही 1.25 1.25 इंचाचा डाट आहे आणि त्यानंतर हा डाट घ्यायचा आहे 2.25 इंच, 2 इंच आणि 2 लाईन म्हणजे 2.25 इंच. तर बघा 2.25 इंचावर मार्जिन करायचं बरोबर ॲक्युरेट पॉईंट 1 इंचाचं बघा या पॉईंटपासून तर 2.25 इंच आपल्याला मार्जिन करून घ्यायचं आहे. हे बघा हे 3 पॉईंट आलेलं आहे. तर आता हे बघा आता घ्यायची आहे आपल्याला रेषा ओढून, ही रेषा जाऊ द्यायची आहे आपल्या आर्मोलच्या आकाराकडे, ही जाऊ द्यायची आहे सरळ स्ट्रेट जाऊ द्यायची आहे आणि ही स्ट्रेट जाऊ द्यायची आहे किंवा तुम्ही अशी तिरपी सुद्धा ओढू शकता. तर मी इथे स्ट्रेटच ओढून घेणार आहे. त्यानंतर बघा आता बघा महत्त्वाचा पॉईंट, आता आपल्याला कसं मार्जिन वाढवायचं आहे ते बघा. सर्वात आधी जे आर्मोलचा आपण डाट जोडतो त्याच्यासाठी आपल्याला मार्जिन वाढवायचं आहे, तर ते मार्जिन वाढवायचं आहे या बाजूने. हे बघा एक 1.25 इंच आपल्याला मार्जिन वाढवायचं आहे. तुम्हाला जेवढा डाट द्यायचा आहे तेवढा तुम्हाला इथे वाढवून घ्यायचा आहे. आता बघा आता द्यायचं या डाटचं मार्जिन द्यायचं आहे इथे खाली.
हे बघा, या डाटचं मार्जिन आपल्याला इथे 1.25 इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे किंवा अर्धा इंच घेतलं तरी चालेल. या डाटचं मार्जिन इथे बघा आर्महोलचं सेम सरळ आलेलं आहे. दोन्ही डाटचं खाली घेतलेलं आहे आपण, उजवीकडचं आणि डावी दोन्ही डाट, आणि या डाटचं घेतलेलं आहे सरळ इथे बघा 1-1 इंचाचा डाट घेतलेला आहे. सरळ ही मार्जिन रेषा अशी ओढून घ्यायची आहे बघा. आणि आता बघा, आता काय करायचं आहे तुम्हाला, जो 1 इंचाचा 1 इंच इकून आणि 2 इंच झालेला आहे आपलं, 1 इंच इकून आणि 1 इंच इकून, तर तो डॉट सरळ आपण इथे वाढून घेतलेला आहे 2 इंच आणि सरळ ही लाईन आपल्याला ओढून घ्यायची आहे बघा. आणि आता हे जे मार्जिन आहे ते आपल्याला बरोबर रेषा ओढून घ्यायची आहे बघा. हे आता परत सांगते, हा डाट इथे वाढवला आपण, हा डाट वाढवलेला आहे इथे आणि हा डाट वाढवलेला आहे इथे आणि हा डाट वाढवलेला आहे आपण इथे. त्यानंतर काय करायचं, हा डाट लक्षात ठेवून व्यवस्थित असं आपल्याला मार्जिन देऊन घ्यायचं आहे सव्वा. बघा एकदम सोप्या पद्धतीमध्ये सांगितलेलं आहे, कळालं नसेल परत परत सांगते, कमेंट करा. तर बघा त्यानंतर आपल्याला बेल्टला नोक देऊन घ्यायचा आहे. तर बेल्टला नोक देण्यासाठी 2.25 किंवा 2 इंचावर मार्जिन करायचं, अर्धा इंच वरती उचलायचा बेल्ट इथे आणि असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आणि त्यानंतर बघा आता आपल्याला बेल्ट, आता आपला समोरचा पार्ट वाढून झालेला आहे, आता बेल्ट वाढवायचा आहे आपल्याला. तर बेल्ट कसा वाढवायचा आहे ते बघूयात. तर बघा आता आपला बेल्ट किती आहे इथपासून, हे बघा पहिला जो आहे आपला तो मोजून घेऊयात. 2.5 इंच आहे आपला पहिला, हे बघा 2.5 इंच या बाजूने आहे आणि या बाजूने सुद्धा आपला असा 2.5 इंच, म्हणजे दोन्ही बाजूने आपण सरळ इथे लाईन क्रिएट केलेली होती, 2.5 इंच आहे. तर बघा आता असा आहे आपला 9.5 इंच, तर जो हा तर जसा आहे तसंच राहणार आहे. तर बघा आता काय करायचं आहे तुम्हाला, इथे मार्जिन किती लागलं, एक 1.25 इंच, म्हणजे अर्धा इंचच्या वर आणि 1 इंचाला कमी, तर इथे आपल्याला ते मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. हे बघा जेवढं मार्जिन आपण घेतलेलं आहे तिथे असं पद्धतशीर वाढून घ्यायचं आणि सरळ लाईन क्रिएट करून घ्यायची. बघा एकदम सोपी पद्धत आहे, डायरेक्ट कपड्यावर कटिंग करणं आणि सोपी मेथडमध्ये मी सांगितलेलं आहे. हे बघा आज सरळ आता आपला बेल्ट सुद्धा इथे वाढून झालेला आहे, जास्त डोक्याचा भुजा करायची गरज नाही. तर बघा मैत्रिणींनो, या ब्लाऊजला जर तुम्हाला कळालं नसेल तर कमेंट करा आणि तुमच्या कमेंटनुसार मग हे बघा याच ब्लाऊजचा मी स्टिचिंगचा सुद्धा अगदी स्टेप बाय स्टेप व्हिडिओ टाकेन, पण त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला कमेंट करावी लागेल. बघा तुम्हाला जर शिकायचं असेल तर कमेंट करणं सुद्धा गरजेचंच आहे. तर बघा त्यानंतर बेल्टची कटिंग करून घ्यायचं आहे बरोबर ॲक्युरेट ज्या पद्धतीने आपण इथे मार्जिन केलेलं आहे त्याच पद्धतीने ॲक्युरेट आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचं आहे. बघा तर बघा बेल्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. तर बेल्टसुद्धा आपण मार्जिन वाढवलेला आहे बघा. तर ते मार्जिन आपलं वाढवलेलं बरोबर 2.5 इंच आपला बेल्ट हे बघा जे शिल्लक मार्जिन आहे ते व्यवस्थित इथे कटिंग करून घ्यायचं आहे. आपलं बरोबर जेवढा बेल्ट तयार राहणार आहे 2.5 इंच तर तेवढाच इथे 2.5 इंच तयार राहणार आहे. तर बघा आता ज्या पद्धतीने वरचं पार्टसुद्धा आपण कटिंग करून घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, असेच नवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजेच काय होईल, तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्याकडे येईल. चॅनलला सबस्क्राईब केलं मी जे व्हिडिओ टाकले तुम्हाला मेसेज सर्वात आधी भेटत जाईल. तर बघा त्यानंतर इथे बघा फ्रंट भाग आपला कटिंग झालेला आहे. तर आता बॅक भाग बघूयात. तर पाठीमागच्या भागाचा आपला गळा कटिंग बाकी आहे, तर तो सुद्धा आपण इथे गळा कटिंग करून घेऊयात. आणि त्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कट हे बघा त्यानंतर काय करायचं, सॉरी प्रिन्सेस कट बोललं गेलं माझ्याच्याने. त्यानंतर आपल्याला मेन फॅब्रिकची कटिंग करून घ्यायचं आहे. हे झालेलं आहे आपलं अस्तर कटिंग. तर मेन फॅब्रिक बघा मी पुढचा भाग कशा पद्धतीने कटिंग करून घेतलेला आहे. सर्व एकूण जागा शिल्लक मार्जिन ठेवायचं. तर मेन फॅब्रिक हे साडीतलं फॅब्रिक आपल्याकडे थोडं जास्तच असतं, तर त्याच्यामुळे घाईघाईमध्ये केलं तरी जास्तीचंच कटिंग करायचं. हा आहे पाठीमागचा भाग. तर बघा ही आहे स्लीव. तर स्लीवचा व्हिडिओ तुम्हाला जर हवे असेल तर बघा तुम्ही कमेंट करा, मी प्रत्येक एकदम सोप्या पद्धतीमध्ये स्लीवसुद्धा टाकेल. धन्यवाद. जर व्हिडिओ शेवटपर्यंत.